नमस्कार मित्रांनो, वाय एम मराठी ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो मित्रांनो आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं की जे निराधार योजनेमध्ये आहेत त्या निराधार योजनेमधील सर्व योजनेतील लोकांना जे आहे त्या ठिकाणी पैसे येणार आहेत, एप्रिलमध्ये येणार आहेत. या ठिकाणी काही जणांना एप्रिलपासून सुरू होणार आहेत, परंतु ते डी बी टी मार्फत होणार आहेत, त्यामुळे त्यांना जे आहे ते आधार लिंकिंग खाते करण्यासाठी सांगितलेलं आहे. परंतु त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी कमेंट केले आहे की श्रावण बाळ योजनेसाठी कोणकोणते आवश्यक पात्रता काय असते, अर्ज कसा करायचा असतो, कागदपत्रे कोणकोणते असतात, संपूर्ण माहिती सांगा असं विचारलं होतं. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन ह्या योजनेमध्ये आवश्यक पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, सादर करायचा, कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत, हे जी संपूर्ण माहिती जी आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहेत. पहिल्यांदा बघूयात पात्रता काय आहे, अर्ज कसा सादर करायचा बघूयात, त्यानंतर कागदपत्रे कोणकोणते लागणार आहेत आणि अर्ज ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा हे तुम्हाला संपूर्ण स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर श्रावण बाळ योजनेमध्ये तुमच्या शेजारील कोण वृद्ध वद्र तुमच्या शेजारीमध्ये तुमच्या घरामध्ये कोण वृद्ध तुमच्या घरामध्ये कोण वृद्ध व्यक्ती असतील किंवा तुमच्या शेजारी कोण वृद्ध असतील किंवा तुमच्या पाहुण्यामध्ये कोण वृद्ध असतील, वृद्ध व्यक्ती असतील, वयस्कर व्यक्ती असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा किंवा तुम्ही बघून त्यांना ती माहिती संपूर्ण सांगा, म्हणजे त्यांना पण याचा लाभ घेता येईल. तर चला मित्रांनो, उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपण जे आहे ते पहिल्यांदा श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन ही योजनेमध्ये अंतर्गत लाभ घेण्यासाठी वय किती पाहिजे, तर पासष्ट वर्षे व पासष्ट वर्षापेक्षा जास्त गरजू गरीब व आर्थिकदृष्ट्या कमजोर निराधार वृद्ध लाभार्थ्यांना महाराष्ट्र शासनाने जे आहे ते प्रतिमहा पंधराशे रुपये बँक खात्यावर वितरित केले जातात. तसेच तसेच मित्रांनो, श्रावणबाळ ह्या योजनेचा नेमका उद्देश काय आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सांगायचं होतो, या योजनेतून ज्येष्ठ व्यक्तींना त्यांच्या रोजच्या गरजा भागविण्यासाठी किंवा रोजच्या कोणावरही अवलंबून न राहता दैनंदिन खर्चासाठी आर्थिक सहाय्य देणे हा श्रावणबाळ योजनेचा मुख्य उद्देश आहे. तसेच महाराष्ट्रातील ज्येष्ठ व्यक् ज्येष्ठ व्यक्ती तसेच महाराष्ट्रातील ज्येष्ठ व्यक्तींना सशक्त व आत्मनिर्भर बनवणे हेही देखील आहे. ज्येष्ठ नागरिकांचा आर्थिक विकास सुधारणे तसेच वयोवृद्ध नागरिकांना कोणावरही अवलंबून न राहण्याची गरज भासू नये ह्यासाठी ही जी आहे ती श्रावणबाळ योजना. तर आता आपण बघूयात की श्रावणबाळ योजनेचे वैशिष्ट्य काय आहे. तर महाराष्ट्रातील वयोवृद्ध ज्येष्ठ व्यक्तींना जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत अशा नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाची योजना जी आहे ती श्रावणबाळ योजना आहे. त्यानंतर श्रावणबाळ योजनेत अर्ज करण्याची प्रक्रिया आता ऑनलाईन पद्धतीने सुरू करण्यात आली आहे. श्रावणबाळ योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम लाभ घेणाऱ्या व्यक्तींना बँक खात्यात डायरेक्ट डीबीटीच्या मदतीने जमा केली जात आहे. म्हणजेच डी बी टी म्हणजेच या योजनेमुळे वय वर्षे पासष्ट व पासष्ट वरील नागरिकांना त्यांच्या दैनंदिन गरज भागण्या दैन त्यांच्या दैनंदिन गरजा भागविण्यासाठी मदत मिळते. आता मित्रांनो, श्रावणबाळ योजनेसाठी पात्रता काय आहे पहा. तर अर्जदार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असावा, त्यांचे वय पासष्ट वर्षे पूर्ण केलेले असावे. त्यानंतर लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाचे नाव दारिद्र्यरेषेखालील कुटुंबाच्या यादीत समाविष्ट असणं गरजेचं आहे. त्यानंतर लाभ घेणाऱ्या व्यक्तीच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न एकवीस हजार रुपयापेक्षा कमी असायला हवे आणि अर्जदार केंद्र किंवा राज्य शासनाच्या कोणत्याही पेन्शन योजनेचा लाभ घेत नसावा. अगोदरपासून जे अर्जदार आहेत ते अगोदरपासून राज्य किंवा केंद्र शासनाच्या ज्या यो बाकीच्या योजना आहेत त्या योजनाचा म्हणजे पेन्शनच्या योजना, त्या पेन्शनच्या योजनेचा कुठल्याही प्रकारचा लाभ घेत नसावा. त्यामुळे जर घेत असतील तर ते अपात्र ठरतील आणि जर कुणी या ठिकाणी लाभ घेत नसेल तर ते या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. तसेच अर्जदाराच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती सरकारी कर्मचारी नसावी किंवा सरकारी नोकरदार किंवा सरकारी कर्मचारी असे कोणीही त्या कुटुंबामध्ये नसतील तरच या ठिकाणी जे आहे ती अर्जदार या ठिकाणी पात्र ठरणार आहेत. आता आपण महत्त्वाचा प्रश्न म्हणजे श्रावणबाळ योजनेचा अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे, अर्ज कसा करायचा, ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा हे बघूयात. कारण की कालच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच जणांनी मला कमेंट विचारलं होतं की श्रावणबाळ योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया कोणती आहे ते सांगा. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की श्रावणबाळ योजनेमध्ये जे आहे ते ऑफलाईन आणि ऑनलाईन ह्या दोन्ही प्रकारे अर्ज केला जातो. आपण या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की ऑफलाईन अर्ज कसा केला जातो. तर या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की या योजनेत सहभागी व्हायचे असल्यास आपण सर्व प्रथम आपल्या ग्रामपंचायत कार्यालय, तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयाच्या स यांच्याशी संपर्क करून विहित नमुन्यात मिळणारा जो अर्ज आहे तो व्यवस्थित भरून सोबत वर दिलेली सर्व कागदपत्रे जोडून कार्यालयात जमा करावी. जमा केल्यानंतर संबंधित कार्यालयाकडून जे आहे ते कर्मचाऱ्याकडून कर्म जमा केल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याकडून पोचपावती घ्यावी. आता तुम्ही म्हणताल की जो अर्ज आहे तो अर्ज कुठे भेटेल, तर तुमच्या त्या ठिकाणी झेरॉक्सचे दुकान असतील त्या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण कागदपत्र त्या ठिकाणी भेटून जातील. तुम्ही जर मला कमेंटमध्ये विचारलं तर त्या ठिकाणी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती संपूर्ण तुम्हाला जे आहे ते कागदपत्राची यादी त्या ठिकाणी देऊन जाईल. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथं आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करा आणि मला कमेंटमध्ये सांगा की आपलं जे आहे ते कोणत्या योजनेचे तुम्हाला कागदपत्र पाहिजे त्या योजनेचे तुम्हाला त्या ठिकाणी कागदपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला दिले जातील. आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी जे आहे ते लवकरात लवकर तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन करण्यासाठी आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डायरेक्ट जॉईन करू शकता. तर मित्रांनो, माहिती आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला आणखीन पण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच महाराष्ट्रातील नवनवीन योजनेची माहिती तुमच्यापर्यंत जे आहे ते पोहोचत राहणार आहे. तर आता वरीलप्रमाणे कारवाई करून आपण आपला जे अर्ज आहे सादर करू शकता. आपण अर्ज सादर केल्यानंतर आपणास आपला अर्ज सादर झाल्याची पो जे आहे पोच पावती आहे ती दिली जाईल किंवा आपला जो अर्ज प्राप्त झाल्याचा संदेश देखील आपल्या मोबाईल क्रमांकावर त्या ठिकाणी मोबाईल नंबरवर पाठवला देखील जाईल.
आता या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो की संजय गांधी निराधार अनुदान योजनेखाली अर्थसहाय्यासाठी कर अर्थसहाय्यासाठी करायच्या अर्जाचा जो अर्ज आहे ते तपासायचे व मंजुरीचा नमुना या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो की या ठिकाणी तहसीलदार, तालुका, जिल्हा या ठिकाणी लिहिलं जातं आणि त्यानंतर अर्जदाराचे जे आहे त्या ठिकाणी खूप संपूर्ण नाव लिहिले जाते समोर. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात अर्जदाराचे या ठिकाणी जे आहे ते संपूर्ण नाव लिहिले जाते. त्यानंतर अर्जदाराचा पत्ता लिहिला जातो. अर्जदाराचे जे आहे ते जन्मदिनांक किंवा वय आणि महाराष्ट्रातील आदिवासी आहे म्हणून या ठिकाणी लिहिलं जातं. त्यानंतर तसेच खाली पहा की त्यांचं जे कुटुंबातील व्यक्तीची संख्या किती आहे ते त्यांना या ठिकाणी लिहिणं गरजेचं असतं. या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात. आणि त्यानंतर कुटुंबातील सर्व मार्गाने मिळणारे एकूण वार्षिक उत्पन्न किती आहे ते या ठिकाणी लिहिलं जातं. तर श्रावण बाळ योजनेसाठी तुम्हाला वार्षिक उत्पन्न जे आहे ते एकवीस हजार रुपये असलं पाहिजे तर त्या ठिकाणी लाभ दिला जातो असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता या ठिकाणी जातीचा प्रवर्ग पोट जात नमूद करावी असं या ठिकाणी दिलेलं आहे. खुला वर्ग आहे, अनुसूचित जाती आहेत का अनुसूचित जमाती आहेत, विमुक्त जाती जमाती, भटक्या जमाती, त्यानंतर विशेष मागास प्रवर्ग का इतर मागास प्रवर्ग आहे ते या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या इथं माहिती द्यायची आहे. त्या निराधाराचा प्रवर्ग काय आहे ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. निराधाराचा जे निराधार आहे त्यांचा प्रवर्ग म्हणजेच या ठिकाणी ते अपंग आहेत का अंध आहेत, अस्तित्वंग आहेत, मूकबधीर आहेत, कर्णबधीर आहात का मतिमंद आहात असे या ठिकाणी जे आहे ते त्यांना निवडून घ्यायचं आहे. आता त्यांना त्या ठिकाणी कुठला आजार आहे का हे ते हे देखील त्या ठिकाणी लिहिलं जाते. आजार त्या ठिकाणी क्षयरोग, पक्षघात म्हणजे कुठला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता यापैकी कुठला रोग आहे का हे पण त्या ठिकाणी दिलं जाते. आणि त्यानंतर महिलाचा प्रवर्ग पण खाली दिलेला आहे. तर महिलेमध्ये तुम्ही पाहू शकता महिलाच्या प्रवर्गामध्ये या ठिकाणी पाहू शकता तुम्ही काय आहे. महिलाच्या प्रवर्गामध्ये तुम्हाला सांगू शकतो की यामध्ये जे आहे ते शेतमजूर महिला असेल, निराधार महिला असेल किंवा घटस्फोटित प्रतिक्रियेतील महिला असेल किंवा घस घटस्फोट झालेले परंतु पोटगी न मिळालेली महिला असेल किंवा घटस्फोट झालेल्या परंतु योजनेत विहित केलेलं उत्पन्न मर्यादेपेक्षा कमी पोटगी मिळणाऱ्या महिला असतील, अत्याचारित महिला असतील किंवा वेश्या व्यवसायातून मुक्त केलेल्या महिला असतील किंवा आत्मग्रस्त आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबातील वार्षिक उत्पन्न या योजनेत विहित उत्पन्नापेक्षा कमी असलेले कुटुंब या ठिकाणी पात्र ठरू शकतात. त्यानंतर अनाथ मुले देखील या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ घेऊ शकतात, अनाथ मुले मुली. तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे जे आहे ते तुम्हाला थोडक्यात संपूर्ण माहिती समजली असेल की यासाठी कोणकोणते पात्र असतात आणि कोणकोणते या ठिकाणी कागदपत्र लागतात आणि कोणकोण या ठिकाणी ह्या योजनेसाठी पात्र आहेत. तसेच तुम्हाला या ठिकाणी जे आहे ते तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल. तरी पण या ठिकाणी तुम्हाला थोडक्यात माहिती समजली नसेल, तुम्हाला अर्ज कसा करायचा, अर्ज कुठे करायचा, त्यानंतर ऑनलाईन करायचा का ऑफलाईन करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, त्यासाठी पात्रता काय काय आहे, ही ए टू झेड माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओत तुम्हाला संपूर्ण सांगितलेली आहे. माहिती थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, साईटला दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा. तुमच्या मनामध्ये आणखी काय प्रश्न शंका असतील तर नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा. नक्की तुम्हाला त्या ठिकाणी पट तुमच्या जे कमेंटमधलं जे प्रश्न आहे त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न आम्ही करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.